Preview.
नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण वंचित बहुजन आघाडीच्या उत्तर जिल्हा शहराध्यक्ष मुदस्सीर असरार अस अन्सार मुनुरुद्दीन यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आलेलो आहेत. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या माध्यमातून आज आपण वंचित बहुजन आघाडीची जी काय पूर्वतयारी आहे आणि किती उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये उभे राहणार आहेत, आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे गणेश गाडेसुद्धा या स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा जाणून घेणार आहोत की नेमकी काय या वंचित बहुजन आघाडीची काय परिस्थिती आहे, किती उमेदवार राहणार आहेत. आपण आज महानगर जिल्हाध्यक्ष यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, ये इलेक्शन में आप वंचित बहु
वंचित बहुजन आघाड़ी परभनी शहर महानगर पालिका के सोलह प्रभाग में पैंसठ उम्मीदवार रिंग में उतारेंगी. ऐसा पूर्व हमने ऐसा एक काम हुआ है कि सोलह प्रभाग में हमारे पास पैंसठ उम्मीदवार हैं और इंशाअल्लाह ताला अगर कोई पक्ष बीजेपी छोड़ के अगर अलायंस के लिए आता है तो उनसे बात कर कर, वाटाघाटी कर कर हम ज़्यादा से ज़्यादा उम्मीदवार इलेक्शन के लिए उतारेंगे. और अगर किसी पक्ष की तरफ से अगर कोई युति के बाबत अगर चर्चा होती नहीं है तो वंचित बहुजन आघाड़ी अपने दम पर परभनी शहर महानगर पालिका के सोलह प्रभाग में पैंसठ सीटों पर इलेक्शन ताकत से लड़ेंगी.
परंतु यामध्ये बीजेपी न बीजेपी सोबत ती युती करणार नसल्याचंही त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. सोळा प्रभागामध्ये पासष्ट उमेदवार उतरवणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात ते निवडणूक लढवणार असल्याचेही त्यांनी माध्यमाशी बोलले. एकूण सोळा प्रभागामध्ये ते पासष्ट उमेदवार या ठिकाणी रिंगणात उभे करणार आहेत. जर कोणत्याही पक्षाची युती नाही झाली तर ते स्वबळावर निवडणूक लढवण्याचं या ठिकाणी महानगर जिल्हाध्यक्ष मुदस्सीर असरार यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. आणि आपण जाणून घेणार आहोत की वंचित बहुजन आघाडीचा काय नेमका अजेंडा आहे, काय त्यांनी ध्येय धोरण ठरवलेले आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
वंचित बहुजन आघाड़ी परभनी महानगर पालिका इलेक्शन में विकास के मुद्दे पे इलेक्शन में आएंगी और वंचित बहुजन आघाड़ी महानगर पालिका में दलित, मुस्लिम, ओ बी सी, ये जो वंचित समाज है जिसे नेतृत्व करने की संधि नहीं मिली, जिसे प्रस्तावित लोगों ने हमेशा सत्ता से दूर रखा, ऐसे समाज को महानगर पालिका में सत्ता में लाने का काम वंचित बहुजन आघाड़ी करेंगी। और परभनी शहर का मूलभूत सुविधाएं, पानी, सड़कें, ड्रेनेज, अच्छे स्कूल, आ, बच्चों के लिए जिम, ये सब चीज़ें वंचित बहुजन आघाड़ी इंशाअल्लाह परभनी शहर महानगर पालिका में करेंगी।
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे महानगर अध्यक्ष मुदस्सीर असरार होते. त्यांनी आपला अजेंडा माध्यमासमोर ठेवलेला आहे आणि आपल्यासोबत आता दुसरे वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशीही जाणून घेणार आहोत की काय नेमकं आपण या इलेक्शनमध्ये किती उमेदवार उभे करणार आणि कशा पद्धतीने आपण फाईट करणार आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
आमच्या शहर जिल्हा अध्यक्ष साहेबांनी अं, सांगितल्याप्रमाणे सोळा प्रभागामध्ये आपण पासष्ट उमेदवाराची जे पासष्ट उमेदवार लढवणार आहेत आणि असरार साहेब यांनी हे सुद्धा सांगितलं की भाजप वगळता इतर इतर पक्षाची कोणाशी अं, हे अलायन्स झाली तर आम्ही ल त्यांच्यासोबत जाऊ, अन्यथा आम्ही स्वबळावर लढू, असे शहर जिल्हा अध्यक्ष साहेबांनी सांगितले.
हाँ सर, हाँ येतो येतोय सर, बोला. हाँ सर, आ रहा आवाज आ रहा है आपका, बोलिए.
त्याप्रमाणे आम्ही चालू.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.